हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत बंगाली खाजा. तर त्यासाठी मी एक कप मैदा चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक तीन मोठे चमचे कोमट तूप घेतलेलं आहे. हे सर्व एकत्र असं पिठाला चांगलं चोळून घेऊन एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हा मैदा दुधामध्ये मळणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि हळूहळू घालून मी घट्टसर असा हा मैदा भिजवून घेणार आहे. याप्रमाणे मी असा रगडून रगडून हा मैदा व्यवस्थित असा घट्ट असा गोळा मळून घेणार आहे आणि थोड्या वेळाकरता मी हे पीठ बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे पाक करून घेऊया. त्यासाठी मी एक कप साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाक करण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे. पाक होतोच आहे तोपर्यंत आपण जो मळलेला मैदा आहे त्याच्या छोट्या तीन गोळ्या करून घेऊया. एकसारख्या समान तीन गोळ्या मी इथे केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपण इथे समान असे तीन गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आपण एकेका गोळीचे मोठीच्या मोठी अशी जेवढी जमेल तेवढी पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत. अशा एकदम तीन पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही रेसिपी पाहताय ना, तुम्हाला रेसिपी जर आवडत असेल तर पटपट लाईक करा आणि छानशी कमेंट करा. आणि हो, तुम्ही या गणेशोत्सवाला गौरीसाठी रेसिपी पाहून बंगाली खाजा करणार ना, आणि तसेच याआधी मी तुम्हाला चंपाकळीची रेसिपी दाखवली आहे, तर तसेच तुम्ही करून पहा आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या पद्धतीने आपण ह्या अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. एकसारख्या समान अशा पातळसर लाटून त्यातली एक पोळी मी पोळपाटावर घेऊन त्यामध्ये जे तापत ठेवलेलं तळणीसाठी तापत ठेवलेलं जे तेल होतं ते मी झाऱ्याच्या साहाय्याने यावर थोडंसं घेतलेलं आहे आणि ते बोटाने व्यवस्थित पसरवून त्यावर सुका मैदा मी पेरणार आहे. याप्रमाणे तेल मी जे आहे ते व्यवस्थित समान पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावर सुका मैदा मी भुरभुरवला आहे. त्यावर दुसरी जी लाटलेली पोळी आहे ती मी यावर टाकलेली आहे. त्यानंतर पुन्हा आपण जे तापण्यासाठी तेल तापवलेलं होतं ती पहिली प्रोसेस केली होती, त्याचप्रमाणे दुसऱ्या वेळीही मी तेल टाकून ते पसरवून पुन्हा सुका मैदा मी पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर जी तिसरी लाटलेली आपण पोळी होती ती त्याच्यावर व्यवस्थित घालून त्याच्यावर तेल टाकून मी बोटाने पसरवून घेतलेला आहे आणि त्यावर पुन्हा जसा दोन वेळेस मैदा भुरभुरवला होता तसेच तिसऱ्या वेळेस मैदा भुरभुरवून त्यानंतर याला मी गोल गुंडाळून घट्ट असा एक रोल बनवून घेणार आहे. याप्रमाणे रोल बनवून झाल्यावर लाटण्याप्रमाणे त्याला असं याप्रमाणे प्रेस करून तुम्ही याला जरासा लांब करू शकता, यामुळे तो घट्ट असा होऊन जातो. त्यानंतर दोन मधोमध भाग करून याला मी गोल गोल असे एक समान आकारात मी कापून घेतलेले आहेत. साधारण एका मोठ्या पेढ्या एवढे हे मी समान भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर कट केलेले सर्व तुकडे मी एका बाजूच्या प्लेटमध्ये ठेवून याप्रमाणे एक तुकडा घेऊन ज्या बाजूने कट केली ती बाजू वर ठेवून त्याला असा हाताने प्रेस करून व्यवस्थित अलगद लाटण्याने मी खूप सा भरपूर दाबायचं नाही आहे, अलगद लाटण्याने मी थोडंसं एक साधारण मारी बिस्किट असतं तेवढं हे मी पसरवून लाटून घेतलेलं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता सर्व खाजा आपले लाटून तयार झालेले आहेत. आता आपण तेल गरम करून त्यामध्ये एक एक खाजा जास्त गर्दी न करता व्यवस्थित असे चार चार खाजा मी टाकलेले आहेत आणि झाऱ्याने तेल उडवत त्याने ह्यावर तेल सोडलेलं आहे.
बघा, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असे त्याला पदर सुटलेले आहेत आणि छान असे गुलाबासारखे हे खाजा आपले तयार झालेले आहेत. या पद्धतीने परतून परतून म-, मध्यम आचेवर हे बंगाली खाजा आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मस्त सोनेरी असा कलर आलेला आहे आणि याचप्रमाणे मी दुसरे खाजा जे आहेत ते मी तळून घेणार आहेत. तर हे आता तळलेले खाजे आहेत ते एक एक टाकून मी पाकामध्ये घोळवून घेणार आहे. आपण पाक जो आहे तो दोन तारी केलेला आहे की जेणेकरून ओला राहून खाजा मऊ पडणार नाहीत. यासाठी कडक आणि खुसखुशीत राहावे यासाठी मी दोन तारी थोडासा कडकच पाक केलेला आहे. याप्रमाणे मी पाकात घोळवून घोळवून एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्याच्यावर वरून बदाम आणि पिस्त्याच्या कापांनी सजवून मस्त सर्व केलेले आहेत. तर चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला आवडली ना आणि माझी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली, तुम्ही या गणेशोत्सवाला गौरीच्या खास नैवेद्यासाठी हे खाजा करून पाहणार आहात ना, तर नक्की करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.